भाभी भाऊली म्हटलं की मला चार बायका आहे एकोणीस मुलं आहे काय सांगत मी खूप स्पष्ट म्हटलेलं आहे की एक मौलाना आहे की कोण आहे देवालाच माहित आहे पण ते असं म्हणतात आहे की मला चार बायका आणि एकोणीस मुलं आहे म्हणतात आणि मला त्या गोष्टीची लाज वाटते की माझं कोरम एकोणीस मुलांचं जे मला पाहिजे होते ते तीस पस्तीस मुलं पाहिजे होते आणि ते कोरम मी पूर्ण करू शकलो नाही म्हणे आणि त्या गोष्टीसाठी मला आजही नाराजगी वाटते तर मी सगळे हिंदूंनाही सांगन की ते जर खुल्या म्हणतात चार बायका आणि एकोणीस मुलं तर आपण किमान तीन तीन चार चार मुलं आपले हिंदू लोकांनी केले पाहिजे या ज्या पद्धतीने डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत आहे बोलून तर मला वाटते की आपणही हिंदू हिंदुस्थानमध्ये या भूमीमध्ये जन्माला आलो आहे त्यांचा विचार आहे या हिंदुस्थानाला पाकिस्तान बनवण्याचं एवढे एवढे संख्याने पोर मुलं पैदा करून तर आपण एक एक मुलांवर का संतुष्टी करत आहे चार चार तीन तीन चार चार, -चार मुलं आपणही सुद्धा केले पाहिजे त्याच्यामध्ये काही दुम्मत आपण कोणी ठेवली नाही पाहिजे येणाऱ्या निवडणुकी महानगरपालिका निवडणुकीमध्ये अजित पय कसं बघतो आ, मला असं वाटते की पवार साहेब आमचे खूप वरिष्ठ नेता या महाराष्ट्राच्या आणि देशाचे त्यांच्या बाबतीत आणि अजितदादा आणि हे सगळे परिवार आहे पहिलेही परिवारच होते आणि अजितदादानी स्पष्ट म्हंटल होतं की मला पवार साहेबांनीच बीजेपी जाण जासाठी जा आग्रह केला होता आणि जेव्हा सेव्हन्टी टू आवर्स कि दोन दिवसामध्ये त्यांची सत्ता बसली आणि तुटली होती तेव्हा स्पष्ट शब्दामध्ये दादांनी म्हटलं होतं की पवार साहेबांनीच मला पाठवलं होतं आणि ते पाठवल्यानंतर ते सगळं परिवार आहे कधी ना कधी ते परिवार एक होतेच आणि ते झाले ते चांगलंच आहे